नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे आज Ahilyanagar येथील Ahilyadevi Holkar यांच्या गावी म्हणजे Chondi या ठिकाणी आणि मी आता उभा आहे जितेंद्र भिसे यांच्या शेतामध्ये. मागं जे बघताय तुम्ही, हे सीताफळाची बाग आहे ॲक्च्युली लावलेली आणि या सीताफळाच्या बागेमध्ये सरांनी ना हे मोहगणी लावलेली आहे. मोहगणीचं झाड तुम्ही बघताय तर इतकं वरती वगैरे गेलेलं आहे.
हम्म. चाळीस फूट हाईट असते ती.
तर हां, तर हे ही जी आंतरपीक म्हणून किंवा आंतर फळबाग म्हणून मोहगणी सरांनी, फळबाग नाही म्हणता येणार याला, आंतर दुसरं झाड म्हणून जे एक मोहगणी लावलेलं आहे, तर त्याच्याबद्दल आज आपण इथं माहिती घेणार आहोत.
आंतरपीक.
ॲक्च्युली सध्या काय आहे की सीताफळ परवडत वगैरे नाही असं बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. वैयक्तिक माझ्याकडं पण सीताफळ आहे आणि खरंच ह्या वर्षी गेल्या वर्षी भाव नसल्यामुळं खरंच सीताफळ परवडत नव्हती. पण शी त्याच्यावरती मात करून जर नवीन काहीतरी प्रयोग करून आणि त्याच्यातून जर खरंच अजून काही उत्पन्न येत असेल तर तशा गोष्टी आपण केल्या पाहिजेत. आपण त्यासाठी आज आपण इथं आलेलो आहे आणि आपण आज सरांना विचारणार आहेत की तुम्ही हे नेमके मोहगणीची लागवड कशा प्रकारे केलेली आहे आणि ह्याच्यातून त्यांचं भविष्यामध्ये काय प्रयोजन आहेत. नमस्कार सर, पंचवटी फार्ममध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
आता तुमची ही सीताफळाची बाग किती एकरची आहे सध्या?
अडीच एकर आहे, अडीच एकर.
अडीच एकर. आणि किती दिवसापूर्वी लावलेली आहे?
हे आता सहा वर्ष पूर्ण झाली याला बागेला.
सहा वर्ष पूर्ण झाले.
म्हणजे हार्वेस्टिंग करतो ते तीन वर्ष आणि त्याच्या आधी तीन वर्षे.
ओके. ह्या वर्षी तिसरं हार्वेस्टिंग होतं आणि आता ह्या वर्षी किती माल निघाला ह्याच्यामध्ये?
हां, तिस तिसरं हार्वेस्टिंग. या वर्षी सरासरी माल जर हेच नाही केलं तर अडीच तीन लाख अडीच लाख रुपये झाले आम्हाला सरासरी. हां हां हां.
अडीच लाख रुपये झाले सीताफळाचे. छाटणी वगैरे कधी केली होती?
छाटणी मेमध्ये केली होती आम्ही.
मे मध्ये, थोडी लवकर केली होती, त्याच्यामुळे तुम्हाला थोडा भाव सापडला असेल.
मे. हां, लवकर झालं. असा बाजार सापडला पण हे नाही बरोबर झालं. काय म्हणायचं आपलं ते सेटिंग व्यवस्थित नाही झालं.
सेटिंग. अच्छा, हा ते हा बरोबर.
टेम्परेचर होतं ना चालू वर्षी, त्याच्यामुळं.
ओके. कुठल्या जातीचे हे तुमचे?
हे पुरंदरमध्ये मोडतं आपलं.
फुले पुरंदर.
पुरंदर
पुरंदरचा बाबा म्हणजे कसा अनुभव, फळं पिकतात लवकर का लवकर पिकतात मार्केटला नाही?
पिकतात लवकर. डोळा आला की ते तिसऱ्या दिवशी कटिंग हार्वेस्टिंग झालीच पाहिजे त्याची.
ओके.
हां, आणि गोल्डनचं ते वेळ घेतं भरपूर.
गोल्डनला वेळ, पण पुरंदरला भाव मिळतो का?
हां, मग चांगला बाजार आहे.
चांगला बाजार आहे. कसे गेले तुमचे सीताफळ?
बाजार चांगला आहे. माझं स्टार्टला काही ऐंशीने गेलं, सत्तरने गेलं, तेच परत तीस पस्तीसपर्यंत आलं रेंज, पण त्याच्या रेंज राहिलं.
ओके. आणि आणि किती टनेज पर्यंत निघाला असं?
त्याने जरी चारच्या पुढे निघाला असेल, पण आता आपण सरासरी हे केलं नाही त्याचं.
चार ठीक. हा, ओके ओके. मग आता ह्या सीताफळाच्या बागेमध्ये तुम्ही ही जी मोहगणी लावलेली आहे, तर मोहगणीचं म्हणजे तुमचं कसं नियोजन?
म्हणजे असं होतं की बाबा हे भविष्यात आपल्याला जर नाही परवडलं तर हे उद्या काढायची वेळ आली तरी आपल्याला हे हे झाड आपल्याला उद्या फायदा देणार आहे.
हम्म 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 हम्म
हे गणपोटात विकलं जातं लाकूड, त्याच्यामुळे ही बारा वर्षाची त्याची हार्वेस्टिंग असते.
हम्म
त्याचा एक फुटाचा बुंदा झाला की त्याचं हार्वेस्टिंग करायचं असतं त्याचं, असं खोड
हम्म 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 म्हणजे एक फूट रुंदीचा जवळच बंद त्यावेळेस.
रुंदी झाल्यानंतर. हां,
आणि तो होण्यासाठी किती दिवस लागतात?
बारा वर्षात लागतं टोटल.
बारा वर्ष वगैरे.
बारा वर्षाचं
आता तुम्ही हे झाड किती दिवस झाले लावलेलं आहे?
हे बाग लावले की एक वर्षाने लावलं, म्हणजे सहा सात पाच वर्ष नीट झाले त्याला, पाच वर्ष झाले
पाच पाच वर्ष झालेले आहेत. म्हणजे पाच वर्षामध्ये सध्या एवढी हाईट वगैरे झालेली आहे याची.
एवढे आले झाले. हां,
याची कुठून आणले होते रोप?
हे रोप मला वाटतं इंदापूर नर्सरीतून आणली ते.
इंदापूर. कसं मिळालं होतं तुम्हाला रोप हे?
ते मला पंचवीस रुपयांना रोप भेटलं होतं.
एक रोप. आणि हे दोन्ही सीताफळाच्या ह्याच्यामध्ये तुम्ही लावलेलं आहे.
एक हा लावले.
पाच वर्ष झाले, म्हणजे अजून पाच ते सहा सात वर्षामध्ये हार्वेस्टिंगला येत आहे.
सात वर्ष अजून त्याला हार्वेस्टिंगला टाईम आहे. तोपर्यंत बाग बी आपला बऱ्यापैकी जुना होईल आणि त्यावेळेस काढून टाकत असं.
हम्म. हम्म.
आणि काही नाही, काय बाकीचे काय काय लोक इंदापूर साईडला तर ऊसात पण लावतात.
हा, हे ओके मोहगणी.
हां हां, असं काही नाही.
हम्म, हम्म.
आपलं तर फळबाग आता ते ऊसात पण लावतात ते.
हम्म, हम्म, हम्म. याचं मार्केट वगैरे कुठे आहे?
मार्केट आता ते थोडं हे करावं लागतं त्याला, करार करावा लागतो.
हम्म.
आता करणार आहेत आम्ही. मग आपलं मार्केट घर ते येते ते व्यापारी, म्हणजे कंपनी डायरेक्ट घरून हार्वेस्टिंग करून येते.
हम्म. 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 हम्म, हम्म. करार कुठल्या कुठं कोणाचं?
त्या कंपन्यात ना दोन तीन कंपन्या आहेत, त्या माझं राहून गेले, पण करायचं आहे मला तर त्यांच्याबरोबर.
हम्म, हम्म, हम्म.
कार्बन क्रेडिट कार्बन क्रेडिट वगैरे ते घ्या मिळते ते.
याचं कार्बन कार्ब हां अच्छा, ते गव्हर्नमेंटच्या स्कीमचे अनुदान पण मिळतं, तुम्ही तर त्याच्यात काही घेतलेलं आहे का?
हां मिळते ते. नाही अजून नाही घेतलं मी. हां नाही घेतलं.
अजून नाही घेतलेलं. आणि या- याच्यात म्हणजे तुम्हाला याची माहिती वगैरे कशी मिळाली काय?
असंच आमचे मित्र होते पुण्याचे, त्यांनी त्या त्यांच्या गाव सोलापूरकडे लावलं होतं, त्याच्यामुळे आपण पण लावलं.
हम्म.
तिथं आमचे एक इंगळे म्हणून एक बॉस होते, त्यांनी बी लावलं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्यांचं बघून आपण पण केलं.
आणि हे सीताफळीचं
सीताफळ आमची शेवाळीत नाही, पाटेगावचे नर्सरीवाले, तर त्यांनी लावायला लावलं हे पुरंदर.
हम्म, हम्म. हम्म.
बाकी गोल्डन लावतात लोक, पण त्यांच्याकडे पण पुरंदर होतं, मी पण पुरंदर लावलं.
हम्म. तुमचं काय मत आहे, म्हणजे सीताफळ ठेवलं पाहिजे की?
ठेवलं पाहिजे ना, पैसे शंभर टक्के होणार आहेत. लोक काय आता बा मार्केटमध्ये बाजार कमी मार्केटमुळं बागा राहणार नाहीत.
ओके. ओके.
हां, आणि तिकडे पुरंदरला विमानतळ आल्यामुळं तिथलं जे सीताफळाचा आगार आहे ते टोटल आता तिथलं निघून जाणार आहे, त्या बागा टिकणार नाहीत, म्हणजे काढणार आहेत लोक.
हां. हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे बाजार शंभर टक्के पुढं आहे.
आणि हार्वेस्ट जे आपण सुरुवातीला बाग धरतो, छाटणी वगैरे करतो, त्याचं काय नियोजन केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं की जेणेकरून याच्यामध्ये प्रॉफिट मिळू शकतं किंवा भाव सापडू शकतो सीताफळाला?
तानावर व्यवस्थित धरणे, फेब्रुवारीपर्यंत पाणी देणे, परत त्याचं कटिंग व्यवस्थित होणे, स्प्रे दोन तीन घेणे, हे सगळ्यात महत्त्वाचे आहेत.
हम्म. हम्म. अरे अरे कुठल्या महिन्यामध्ये कटिंग केली पाहिजे, तुमचा काय अनुभव आहे?
कटिंग काय मेमध्ये मेमध्ये आता काय आहे, ते लोक तिकडचे लोक तर लवकर करतात, पण आपल्याकडे टेम्परेचर जास्त असतं, त्यामुळे सेटिंग राहत नाही.
मे मध्ये? हम्म.
ते तर मार्चमध्येच करतात कुठले पुरंदरकडे, पण आपल्याकडे ते टिकत नाही, त्याच्यामुळं हां त्यांच्याकडे टिकतं, वातावरण थोडं हे राहतं ना.
हम्म. हम्म. उन्हामुळं. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण आपण एक ट्राय केला ना, पण नाही टिकला तो चालू वर्षीच.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामुळे आपलं मेमध्ये ठीक आहे.
हम्म.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मे तरच योग्य आहे सगळी.
ओके. हां हां म्हणजे मी आणि अं, याचं अं, बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की याच्यात आळ्या वगैरे होतात, तर तुमचं याच्यात होत नाही.
ह्याच्यात नाही होत, ह्याच्यात अजिबात नाही, ह्याच्यात नाही होत. एक पण आली आणि खाऊन खायला तर एक नंबर गोड हिरो.
फवार हां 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 फवारणी वगैरेचं कसं नियोजन आहे?
हां, चार चार पाच स्प्रे घ्यावं लागतात, बुरशीनाशक वगैरे स्प्रे घ्यावंच लागतात, कुठं बी घ्यावं लागतं कोणाला.
अरे हम्म. कुठलं बुरशीनाशक वगैरे यूज करता तुम्ही? अ,
अँट्रॉकॉल वगैरे फंगीसाईडचे ह्याचे त्याचे स्प्रे घ्यावं लागते ते, मग त्याचे होतं कवर बुरशीनाशक.
हम्म. बुरशीनाशकसाठी अँट्रोकॉल फंगिसाईड वगैरे ते फेल फेक घेतात.
हां
ओके, चालेल, चांगलं नियोजन केलेलं आहे.
बऱ्यापैकी आता चालले आम्ही ट्राय.
हम्म. आम-
हा जो असतो हा मोहगणीचा क्रोकोडाईल बार म्हणून ओळखला जातो.
हम्म.
हो जर निघला तर मोहगणीचं आपलं ओरिजिनल झाड आहे म्हणून असं संबोधण्यात येतं.
हम्म, हम्म.
कारण की ह्या क्रोकोडाईल बारच्या खाली अशी लाली राहते, ही लाली जर आली तर तरच ही ओरिजिनल मोहगणी असा विषय राहतो.
हम्म.
हे जर आपल्याला सहा सात आठ वर्षाचं झाड झालं आठ वर्षापर्यंत तर दिसायला चालू होतं. आता आपल्याला ही खतपाणी व्यवस्थित असल्यामुळे बागामुळे हे लवकर निघलेलं आहे क्रोकोडाईल बार असा असतो.
हे कटिंगच्या टायमिंगला आलं तर ह्या सगळ्या खोडाचे असे साल पडून जाते, असं बारा निघत राहतो.
ओके. म्हणजे ओरिजिनल जी मोहगणी असती त्याचं हे लक्षण आहे.
त्याचं हे लक्षण आहे.
म्हणजे ही जी साल वगैरे ही निघते, ह्याची खोडाची वगैरे येते आणि आतमध्ये असं लालसर वगैरे होतं. हे जर लालसर जर झालं याचा अर्थ हे मोहगणी ओरिजिनल आहे.